मित्रांनो नमस्कार. चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेअंतर्गत आजचा दिवस तिसरा. पहिला दिवस, दुसरा दिवस आपण चांगल्या प्रकारे आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ज्यांनी कोणी पहिला आणि दुसरा दिवसचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांना मी विनंती करतो, माझं YouTube channel Pirpasha Shaikh sir educational या चॅनलवरती मी हे दोन्ही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या बेसिकची उजळणी करता येईल. मित्रांनो, ठरल्याप्रमाणे मी जसं तुम्हाला म्हटलं होतं, इंग्रजी शिकण्याआधी तुमचं शब्दसंग्रह जास्तीत जास्त राहिलं पाहिजे, जास्तीत जास्त शब्द तुम्ही पाठ केले पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण काय करत आहोत, रोज इंग्रजीचे नवीन नवीन 5 शब्द पाठ करत आहोत. काही जणांना वाटेल की किती सोपे शब्द सर देत आहेत, पण मित्रांनो, माझा ऑडियन्स वर्ग, माझे जे विद्यार्थी आहेत, माझा हा व्हिडिओ जे बघत आहेत ते सर्वजण आहेत. सर्वजण म्हणजे कुणी शेतकरी आहे, कुणी चौथी किंवा पाचवीपर्यंतच स्कूल शिकलेले आहेत, कोणी गृहिणी आहेत, कुणाला इंग्लिश अजिबात येत नाही आहे. म्हणून आपण काय करतो, या सर्वांना विचार करून आपण बेसिकपासून घेत आहोत. तर ज्यांना काही हे शब्द येत असतील तर ते शब्द तुमच्याकडं असू द्या, जे येत नसतील ते शब्द तुम्ही पाठ करा. पण आपण काही सोपे आणि काही अवघड शब्द रोज फक्त 5 शब्द आपण पाठ करणार आहोत आणि अशा प्रकारे आपला शब्दसंग्रह वाढवणार आहोत. आणि त्याच्यानंतर या सेशनचा दुसरा भाग म्हणजे रोज आपण 5 वाक्य बघणार आहोत. म्हणजे मराठीमध्ये आपण ते 5 वाक्य बघणार आहोत आणि त्याला इंग्लिशमध्ये कसं बोलायचं ते सुद्धा आपण शिकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आता बघूया आजचे 5 शब्द कोणते आहेत. त्या शब्दांचा स्पेलिंग मी दिलेला आहे, त्याचा प्रोनाऊन्सिएशन कसं करायचं ते मराठीमध्ये लिहिलेलं आहे आणि त्यानंतर त्याचा अर्थ काय सोप्या शब्दांमध्ये मी माझ्या स्लाईडच्या माध्यमातून तुम्हाला समजावणार आहे. तर माझी विनंती असेल, न चुकता ही सोपी सोपी 5 शब्द तुम्ही रोज पाठ करा, जेणेकरून तुमचं शब्दसंग्रह वाढेल, तुमच्याकडं इंग्रजीचे जास्तीत जास्त शब्द होतील आणि तुम्हाला इंग्रजी बोलण्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर चला बघूया आजचे 5 शब्द. चला तर विद्यार्थी मित्र हो, आपण आजचे हे 5 शब्द बघूया. पहिला शब्द आहे नेक. याची स्पेलिंग आहे NECK आणि याचा उच्चार इथं लिहिलेला आहे नेक. इथं कचा पाय मोडलेला आहे आणि याचं उच्चारण होईल नेक. आणि नेक म्हणजे मराठीमध्ये त्याचा अर्थ होतो मान, मान. त्यानंतर दुसरा शब्द आहे EAR.
इयर. इयर म्हणजे कान. मराठीमध्ये त्याचा अर्थ होतो इयर म्हणजे कान. त्यानंतर तिसरा शब्द आहे CHEEK. त्याचं उच्चार असेल, प्रोनाऊन्सिएशन असेल चिक आणि त्याला आपण मराठीमध्ये गाल म्हणतो. हा जो भाग आहे याला आपण इंग्लिशमध्ये चिक म्हणणार आहोत आणि मराठीमध्ये गाल. त्यानंतर चौथा शब्द आहे SHOULDER, shoulder असं त्याचं उच्चारण असेल आणि त्याला मराठीमध्ये आपण खांदा म्हणतो. हा जो भाग आहे याला आपण खांदा म्हणतो आणि इंग्रजीमध्ये शोल्डर. पाचवा शब्द आजचा आहे टीथ. त्याचं स्पेलिंग असणार आहे TEETH. उच्चारण आहे, त्याचं प्रोनाऊन्सिएशन आहे टीथ आणि मराठीमध्ये त्याचा अर्थ आहे दात. दात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्र, आपण आजचे 5 शब्द पाठ केलेले आहेत, बघितलेले आहेत, त्याचा अर्थ आपण जाणून घेतलेला आहे. सर्वांना माझी विनंती असेल, हे 5 शब्द तुम्ही तुमच्या वहीमध्ये रोज लिहायचं आहे आणि त्याला रोज पाठ करायचं आहे. असे करून आपण प्रत्येक दिवसाचे 5 शब्द, 10 दिवसाचे 50 आणि एक महिन्याचे 150 शब्द, साधारणतः 1500 ते 1800 शब्द, 1800 words we can learn in 1 year. एक वर्षामध्ये आपण 1500 ते 1800 शब्द पाठ करू शकतो. तर सर्वांना विनंती आहे, हे शब्द पाठ करा. परत नवीन 5 शब्द मी तुम्हाला उद्या देणार आहे. तर चला मित्रांनो, या सत्रातला पुढचा भाग म्हणजे वाक्य कशा प्रकारे इंग्रजीमध्ये बोलायचे ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील भागामध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं बोर्डावरती मी 5 मराठीचे वाक्य लिहिलेले आहेत आणि अगदी त्याच्या खाली इंग्रजीचे वाक्य कसं बोलायचं ते सुद्धा लिहिलेलं आहे. मित्रांनो, ही वाक्ये आपल्या दैनंदिन जीवनामधील आहेत आणि या दैनंदिन जीवनातील वाक्यांमधून आपल्याला इंग्रजी कसं बोलायचं हे शिकता येईल आणि इंग्रजी बोलण्यामध्ये आपला कॉन्फिडन्स वाढेल. तुम्हाला एक विनंती असेल, ही वाक्य तुम्ही एखाद्या वहीमध्ये लिहून काढा आणि याचा रोज अभ्यास करा, याची रोज प्रॅक्टिस करा. तर आजचं पहिलं वाक्य आहे, तुम्ही कसे आहात? आपण जेव्हा कुणाला भेटतो, आपले नातेवाईक, आपले मित्र, आपले शेजारी कुणी असतील, तर आपण सर्वप्रथम मराठीमध्ये विचारतो तुम्ही कसे आहात. तर त्याला इंग्रजीमध्ये पर्यायी वाक्य असेल how are you. त्यानंतरचं दुसरं वाक्य आहे लगेचच तुम्हाला समोरचे व्यक्ती उत्तर देतील. मी बरा आहे. मराठीचं वाक्य आहे मी बरा आहे आणि यासाठी इंग्रजीचं पर्यायी वाक्य काय असेल तर हा दुसरा वाक्य I am fine. याचं उच्चारण असं करायचं, I am fine. जर कोणी तुम्हाला विचारलं how are you, तर तुम्हाला म्हणायचं आहे I am fine. त्यानंतर तिसरं वाक्य आहे तुम्ही काय करता. बऱ्याचदा आपण एखादा समोरचा व्यक्ती असेल, तो काय व्यवसाय करत असेल, कोणती नोकरी करत असेल, हे जाणून घेण्याची आपल्याला उत्सुकता असते आणि तेव्हा आपण हे वाक्य विचारतो, तुम्ही काय करता. तर त्याला आपण इंग्रजीमध्ये विचारू शकतो what do you do for a living, म्हणजे तुमच्या रोजच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी तुम्ही काय करता. आपण त्याला इंग्रजीमध्ये विचारूया what do you do for your living. <clears throat> किंवा याच्यासाठी <clears throat> एक छोटासा पर्यायी वाक्य सुद्धा आहे, what do you do, एवढं जरी म्हटलं तरी चालेल. त्यानंतरचं चौथं वाक्य आहे मी शिक्षक आहे. मी शिक्षक आहे, तर मी शिक्षक आहे या वाक्यासाठी इंग्रजीचं वाक्य असेल I am a teacher. जर तुम्ही डॉक्टर असाल तर I am a doctor. जर तुम्ही शेतकरी असाल I am a farmer. जर तुम्ही इंजिनियर असाल I am an engineer. जर तुम्ही बँकर असाल, बँकमध्ये नोकरी करत असाल तर तुम्ही म्हणायचं I am a banker. त्यानंतर शेवटचं वाक्य आहे किती वाजले आहेत. आपण बऱ्याचदा समोरच्यांना वेळ विचारतो, आपल्याला कुठंतरी जायचं असतं किंवा आपल्याला एखादं कार्य वेळेवरती करायचं असतं, तर त्यावेळेस आपण मराठीमध्ये विचारतो किती वाजले आहेत आणि त्यासाठी पर्यायी इंग्लिशचा वाक्य असेल what time is it. आपण विचारलं पाहिजे what time is it. तर आज हे 5 वाक्य मी तुम्हाला दिलेले आहेत. मी सर्वांना विनंती करतो ही वाक्य लिहून काढा आणि ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. रोज एक video, per day one video I am sending on my YouTube channel Pirpasha Shaikh sir educational. नक्कीच तुम्हाला सोप्यात सोप्या पद्धतीनं आणि लवकरात लवकर इंग्रजी शिकण्यासाठी, बोलणं शिकण्यासाठी हे नक्की तुम्हाला उपयोगी पडेल. Thank you so much. धन्यवाद.